नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साखर आंबा किंवा मुरब्बा. तुम्ही अशा पद्धतीने साखर आंबा किंवा मुरब्बा बनवला तर मुरब्बा अगदी वर्षभर टिकेल आणि बघा अगदी टेस्टी आणि आंबट गोड असा मुरब्बा आपण इथं बनवणार आहोत. त्याच्यासोबत मी काही तुम्हाला खास टिपही देणार आहे की त्या टिप्समुळे तो मुरब्बा तुम्ही छान वर्षभर टिकवू शकाल. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. याकरता मी 1 किलो तोतापुरी कैरी आणलेली आहे. बघा, आता ही कैरी मी 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली होती. त्याला स्वच्छ धुवून अगदी कोरडी करून ठेवलेली आहे. त्यामध्ये पाण्याचा थोडासाही अंश राहता कामा नये. तुम्ही तोतापुरीच्या ऐवजी राजापुरी कैरी घेऊ शकता. म्हणजे बघा, आपली जे होणारा मुरब्बा किंवा साखर आंबा आहे तो अगदी आंबट गोड असा होईल. आता आपण या कैरीला सोलून घेऊया. इथं आपल्या कैऱ्या सोलून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, कैऱ्या सोलल्यानंतर कैऱ्या मधनं अशा पांढऱ्या शुभ्र दिसल्या पाहिजे. आता ह्या कैऱ्या आपण किसून घेऊया. कैऱ्या किसताना बघा, आपल्याला अशा स्टँडिंग अशा कैऱ्या घ्यायच्या, म्हणजे किसल्यानंतर असे लांब लांब असे कैऱ्यांचे किस तयार होईल. हे बघा, अगदी लांब लांब असा किस होत आहे. अशाच आपल्याला त्यांना स्टँडिंग होऊन पूर्ण कैऱ्यांना किसून घ्यायचं आहे. इथं आपल्या पूर्ण कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आता आपण कढई घेऊया एक. इथं कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप ॲड करायचं आहे. बघा, कोणतीही आंबट वस्तू बनवताना एका स्टीलच्या भांड्यामध्येच त्याला बनवा, कारण त्या पितळेच्या भांड्यामुळे किंवा जर्मनच्या भांड्यामुळे ती आंबट वस्तूचा रंग आणि चव बदलू शकते. इथं मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. आता 4 ते 5 लवंग आपण याच्यामध्ये ॲड करूया. 3 ते 4 दालचिनी ॲड करूया आणि यांना खूप असं त्याच्यामध्ये फ्राय होऊ द्यायचं नाही आहे. आपण लगेच याच्यामध्ये आपला कैरीचा किस ॲड करूया. त्यांना जर आपण करपू दिलं तर त्यामुळे त्याचा रंग आणि वास आपल्या मुरब्ब्याला लागून जाईल. अगदी 5 मिनिटं आपण तुपामध्ये हे कैरीचा किस होऊ द्या. 1 मिनिट झालेला आहे. आता याच्यामध्ये साखर ॲड करूया. बघा, 1 किलोला मी इथं 1 किलोला थोडी कमी म्हणजे 800 ग्रॅम साखर इथं ॲड केलेली आहे. तुम्हाला जर गोड मुरब्बा किंवा साखर आंबा आवडत असेल तुम्ही जास्त साखर याच्यामध्ये ॲड करू शकता. पण बघा, थोडी कमी साखर ॲड केली की म्हणजे तो छान असा आंबट गोड होतो. आता साखर आणि कैरीचा किस व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता, साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला असंच मीडियम फ्लेमवर 8 ते 10 मिनिटं याला साखरेसहित शिजवून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला त्याला आतमधलं हलवत राहायचं आहे. जर हलवलं नाही तर तो खाली लागून करपण्याची शक्यता आहे.
तुम्ही बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच आपली साखर पूर्ण मेल्ट होऊन पातळ झालेला आहे. आता आणखी 5 ते 10 मिनिट आपल्याला याला छान साखरेमध्ये शिजू द्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता थोडा घट्ट व्हायला आपला मुरब्बा सुरुवात झालेली आहे. आणखी 4 ते 5 मिनिटं आपल्याला ठेवावं लागणार आहे गॅसवर. 10 मिनिटं झालेले आहेत. इथं आपला मुरब्बा होत आलेला आहे. आता मुरब्बा झाला किंवा नाही ते कसं ओळखावं? बघा, इथं मुरब्बा होण्यासाठी आपल्याला इथं एक तारी पाक करायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता इथं एक तारी पाक रेडी झालेला आहे. आता याच्यापेक्षा जास्त आपण मुरब्बा जर गॅसवर ठेवला तर तो कडक होऊन जाईल. आणि त्या मुरब्ब्याला बघा एक प्रकारची चकाकी पण आलेली आहे आणि तो कढईमधनं जमा व्हायला पण सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे तो चमच्यावरनं सटकतोय, म्हणजे आपला मुरब्बा होत आलेला आहे. आता गॅसवरनं उतरवण्याच्या आधी आपण याच्यामध्ये वेलची पूड आणि थोडी केशर ॲड करूया. तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही केशर स्किप करू शकता, कारण केशरमुळे फक्त टेक्स्चर आणि कलर आपल्या मुरब्ब्याचा छान असा येतो. आता गॅसची फ्लेम बंद करूया. आता आपल्या मुरब्ब्याला आपण पूर्णपणे 8 ते 10 मिनिटं थंडगार होऊ देऊया. इथं आपला मुरब्बा थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असं टेक्स्चर आणि कलर त्याला आलेला आहे, चकाकी मस्त आलेली आहे. आता हा मुरब्बा तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा एअरटाईट बरणीमध्ये वर्षभर ठेवू शकतात, म्हणजे वर्षभर तो आपल्याला टिकेल. शक्यतो मुरब्बा ठेवताना काचेच्या बरणीमध्येच ठेवा, म्हणजे तो छान वर्षभर असा टिकेल. बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.